शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये केंद्राचे मोदी साहेबांचे होते, त्यात आणखी आपण 6,000 रुपये टाकले आणि 12,000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी जाणार. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना असेल, त्याचा प्रीमियम आपण भरतो. हे राज्य पहिलं राज्य देशातलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना इतर सुविधा ज्या आहेत, अवकाळी, अतिवृष्टी, गारपीट जेव्हा होते, सगळे नियम NDRF सगळे नियम आम्ही बदलून टाकले. 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं. सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं, ते धरलं जाऊ लागलं. असं एकंदर शेतकऱ्यांना आम्ही 1.5-1.75 वर्षामध्ये, विरोधक म्हणतात काय दिलं काय दिलं, तर या सरकारने 45,000 कोटी रुपये या 1.5-1.75 वर्षामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेतला. माझ्या महिला भगिनी इकडे आहेत, महिला सक्षमीकरणाचा निर्णय आपण घेतला. आज लेक लाडकी लखपती योजना आपण केली. महिला बचत गटाला सक्षम करण्याचा निर्णय घेतला. ST मध्ये 50% सवलत दिली. आता STत प्रवास करतात ना माता भगिनी आमच्या, 50% आपल्या पतिदेवाला सांगतात, आपल्या मालकाला सांगतात, मी बाजारहाट करून येते जाऊन अर्ध्या तिकिटामध्ये. आणि आपल्याला अर्ध तिकीट केलं तरी ST जी आहे ना, ती ST आता फायद्यात चालू लागली, कारण महिलांसाठी आम्ही ती योजना केली. महिला ज्याच्या पाठी उभ्या राहतात त्याचा नेहमी जय जयकार होत असतो. आणि स्त्री शक्ती सक्षमीकरण आज आपण मोठ्या प्रमाणावर बचत गट सक्षम करतोय. मोठ्या प्रमाणावर मातृत्व शक्ती जी आहे त्याचा सन्मान करतोय. मोदीजींनी देखील आपल्या महिला भगिनींना आत्मनिर्भरच केलं नाही, तर त्यांनी महिलांना आत्मसन्मान पण दिला. या देशाच्या राष्ट्रपती पदावर एक आदिवासी समाजाची महिला राष्ट्रपती म्हणून विराजमान झाली, एवढा मोठा सन्मान या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिला.